नमस्कार, जय महाराष्ट्र. तर लाडक्या बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर तुमचा जो तिसरा हप्ता आहे तो तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व बहिणींना बघा 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सर्व बहिणींना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला होम मैदानावर सांगितलं की तुमच्या आता बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांचे DBT नसेल, DBT direct bank transfer, तर त्यांनी DBT व्यवस्थित करून घ्या. तुमच्या बँक खात्यामध्ये 100% हे पैसे येणार आहेत, म्हणजे येणार आहेत. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे की तिसरा हप्ता आम्ही बहिणीच्या खात्यामध्ये जमा करत आहोत. तर बघा, त्यांनी आपल्याला तारीख पण दिली होती की 17 सप्टेंबर, बघा 14 ते 17 सप्टेंबर दरम्यान त्यांनी तारीख दिलेली होती. तर भरपूर बहिणींचे पैसे जर ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो पाठवा की आम्हाला सर पैसे आलेले आहेत. आणि ज्या ज्या बहिणींचे पैसे बाकी नसतील तर त्यांनी नाही म्हणा. बघा की सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना शासनाने निर्णय घेतलेला आहे की त्यांना आम्ही आता 2000 रुपये पण पेमेंट करणार आहोत. बघा, आता 1500 आहेत तर आम्ही पुढचा अजून हप्ता आम्ही 2000 करू. तर अशा पद्धतीने बघा 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे लाडकी बहिणी संदर्भात. तर बघू शकता की ज्या ज्या आता बहिणी राहिलेल्या आहेत तर त्या त्या बहिणींना पण पैसे येणार आहेत. आणि आतापर्यंत बघा 50 लाख बहिणींना हा हप्ता मिळालेला आहे. तिसरा हप्ता हा 50 लाख बहिणींना मिळाला आहे. तर हा हप्ता कोणाकोणाला मिळणार आहे बघा, ज्या ज्या बहिणींचं सर्व प्रोसेस जी आहे ती प्रोसेस चांगल्या पद्धतीने चालू आहे, म्हणजे सर्व त्यांचं ओके आहे, तर त्यांचे हे 50 लाख बहिणींना हे पैसे आता खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, बहुतेक ज्या महिला आहेत, बहिणी आहेत, तर त्यांना जे आदित्य तटकरे मॅम आहेत त्यांनी पण माहिती दिलेली आहे की आम्ही तिसरा हप्ता जमा करायला सुरुवात केली आहे खात्यामध्ये. तर लवकरच तुमचे पैसे बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सर्व जे लाडक्या बहिणी आहेत तर होम मैदानावर कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री साहेबांनी लवकरच तुमचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे असे पण त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. बघा, तर आता बहुतेक बहिणींना असं वाटतं की आमचे पैसे तर अजून आले नाही, तर बाकीच्यांचे आले, तर तुमचे पण येणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. फक्त DBT वगैरे व्यवस्थित ठेवा, जे तुमचे बँक खाते DBT आहे आणि आपला बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असू द्या, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम किंवा कोणतीही अडचण येणार नाही. आणि 30 सप्टेंबरपर्यंत ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपला फॉर्म भरला नसेल तर सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या आणि तुमचं जे बँक खातं आहे ते DBT करून घ्या, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये रक्कम 24 तासाच्या आत तुमचे बघा 24 तासाच्या आत तुमचं आधार लिंक वगैरे होऊन जातं. त्यामुळे काही काळजी करू नका, सर्व बहिणींना हे पैसे 100% जमा होणार आहेत. आणि बघा, कोणाकोणच्या बहिणींचे असे पण प्रश्न येतात की आमचे दुसरे बँक अकाउंट आहे, तर हे आहे ते आहे, पोस्टाचं आहे. तर तुमचं कोणतं जे बी तुमचं बँक अकाउंट असेल तर ते कोणत्याही प्रकारे असेल तर ते तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बँक अकाउंट इथं चालतं, असं नाही की याच बँकेचं हवं त्याच बँकेचं हवं. ठीक आहे, त्यामुळे बघू शकता तुम्ही की आता ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत काही आलेलं नाही तर त्यांना डायरेक्ट 4500 रुपये खात्यात मिळणार आहेत. आजच आपला मेसेज चेक करा किंवा बँक खात्यात जाऊन तपासा की आपल्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का नाही आलेले आहेत. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन नोटिफिकेशन लगेच आपल्या चॅनलवर भेटत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.